आणि आता बातमी कोल्हापुरातून आहे. कोल्हापुरातील विविध तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस झालाय. बालिंगा पुलाजवळ पाणी आल्यामुळे इथली वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. जिल्ह्यातील चौऱ्याण्णव बंधारे पाण्याखाली गेलेत. तसंच पंचगंगा नदीची पाणी पातळी सेहेचाळीस फुटांवर गेली आहे. दरम्यान शिरोळ तालुक्याला पुराचा धोका असून या ठिकाणच्या अनेक नागरिकांनी जनावरांसह स्थलांतर केले. याचा सीपीआर ते महावीर कॉलेज रोडवरील जयंती नालापर्यंत पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. कोल्हापूर रत्नागिरी आणि कोल्हापूर गगनबावडा हे राज्यमार्ग सुद्धा पुराच्या पाण्यामुळे वाहतुकीसाठी बंद झाले.
जाण्यासाठी अनेक नागरिक खरं तर ताटकळत थांबलेले आहेत. अ, काहींच्या अनेक अडचणी आहेत. आता बोटमध्ये अ, ही जी फॅमिली बसलेली आहे
आपण पाहतोय नागरिकांचं स्थलांतर केलं जात आहे. तीन महिला आहेत, त्यांच्या हातामध्ये एक छोटं बाळ सुद्धा पाहायला मिळतंय. सुरक्षित स्थळी त्यांना नेलं जातंय. अनेक नागरिकांनी स्थलांतर केलेलं आहे. आपल्या पाळीव प्राण्यांसहित जनावरांसहित त्यांनी स्थलांतर केलेलं आहे. मुसळधार पाऊस झालेला आहे. शिरोळ तालुक्याला पुराचा धोका आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी सेहेचाळीस फुटांवर पोहोचलेली आहे. चौऱ्याण्णव बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यामुळे कोल्हापूरमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. नागरिकांचं स्थलांतर करण्यासाठी आता प्रशासन सज्ज आहे.
मी सर एक्झामसाठी चाललेलो आहे औरंगाबादला, त्यासाठी मी आलो होतो त्यांना रिसीट वगैरे दाखवून.
बरं, कुठली एक्झाम आहे तुझी?
माझी पोलीस भरतीची आहे.
कुठली?
औरंगाबाद पोलीस भरती.
अ, सर, सकाळपासून इथे अ, पन्नास एक लोकांचं आपण रेस्क्यू ऑपरेशन केलेलं आहे. एक मृतदेह होता, त्याला त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिलेला आहे. अ, डिलेवरीसाठी डी वाय पाटील हॉस्पिटलला एक पेशंट ॲडमिट करायचं होतं, ते पण अ, दोनवडे इथून आपण त्यांना रेस्क्यू ऑपरेशन करून त्यांच्या अ, अ, दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यासाठी पाठवलेलं आहे.